जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 मोक्ष संन्यास योग मराठी अनुवाद संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत. हा अध्याय 18 अध्यायांची माहिती देणारा अध्याय असून थोडक्यात संपूर्ण गीतेचे सार सांगणारा हा अध्याय आहे. ज्यावेळी कौरव आणि पांडव कुरुक्षेत्रावर युद्धासाठी उभे ठाकलेले आहेत त्यावेळी पुत्रप्रेमाने मोहित झालेले धृतराष्ट्र संजयास म्हणतो, हे संजया, कुरुक्षेत्रावर काय चालले आहे ते तुझ्या दिव्य दृष्टीने पाहून लवकर मला सांग. त्यावर संजय बोलू लागतो, महारथी अर्जुन युद्धास उभा ठाकलेला असताना त्याला आपल्यासमोर युद्धास उभे राहिलेले सर्व नातेवाईक, गणगोत, आप्तेष्ट दिसतात आणि हे युद्ध मी माझ्या सगळे सोयऱ्यांबरोबर कसे करू आणि हे महान पातक कसे करू असा विचार अर्जुनाच्या मनामध्ये येतो आणि अर्जुनाचे हात थरथर कापू लागतात. त्याचे धनुष्यबाण हातातनं गळून पडतो आणि तो युद्धाचा निर्णय सोडून देतो. मात्र अर्जुन भगवान श्रीकृष्णाचे शिष्यत्व पत्करतो आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनास शरीर व आत्मा यातील भेद स्पष्ट करून सांगतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, हे अर्जुना, निष्काम भक्तीने कर्म केल्यास मनुष्य कर्माच्या भोवऱ्यात अडकत नाही, म्हणून तू निष्काम भक्तीने कर्म कर. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, ज्या ज्यावेळी अधर्म धर्माचा ऱ्हास करतो त्या त्यावेळी मी वेगवेगळे अवतार धारण करून या अज्ञान कार दूर करतो आणि भक्तांचे रक्षण करतो. थोडक्यात मनुष्यदेहाचा अज्ञान हा खूप मोठा घात करत असतो आणि हे अज्ञान जर घालवायचे असेल तर मनुष्याने सद्गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा केल्यास, त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ झाल्यास मनुष्याच्या अंतःकरणातील षडविकार दूर होतील आणि त्याचे अंतःकरण शुद्ध होईल. आणि अशा शुद्ध अंतःकरणाने भगवंताची भक्ती केल्यास मनुष्य निश्चितच मोक्षास पोहोचेल. अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, हे देवा, माझी योग्यता असेल तर मला आपल्या विविध रूपांचे दर्शन द्यावे. भगवान श्रीकृष्णाचे अर्जुन हा अतिशय प्रिय भक्त असल्यामुळे त्यांनी बोलावे आणि त्याची इच्छा पूर्ण करू नये असे कधीही झाले नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास दिव्यदृष्टी प्रदान करतात आणि आपले विश्वरूप दर्शन दाखवतात. हे भगवंताचे विश्वरूपाचे दर्शन झाल्यानंतर अर्जुनाला आपल्यासह सारे विश्व हे भगवंताचेच रूप आहे याची जाणीव झाली. एवढे ज्ञान ग्रहण करूनही अर्जुनाची ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा अपुरीच आहे असे भगवंताला वाटू लागले.
भगवंत पुढे अर्जुनास म्हणतात, अर्जुना, अज्ञान माया अज्ञान निर्माण करते आणि हे अज्ञान संसार वृक्षाचे मूळ आहे. म्हणून आत्मज्ञानरूपी शस्त्राने हे संसार वृक्ष तोडून टाकला पाहिजे. थोडक्यात काय, तर आपल्यामधील अज्ञान दूर करण्यासाठी, आत्मिक स्वरूपाचे ज्ञान संपादन करण्यासाठी सद्गुरूंना शरण गेले पाहिजे. त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ झाले पाहिजे आणि असे झाल्यानंतर आपल्यातील षडविकार निघून जातात आणि आपलं अंतःकरण शुद्ध होते. आणि अशा शुद्ध अंतःकरणाने तू भगवंताचं नाम घेतल्यास तू भगवंताला जाऊन मिळेल. थोडक्यात काही लोक म्हणतील, मी खूप तीर्थयात्रा केल्या, यज्ञ केले, दानधर्म केले, परंतु भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी कोणत्याही उपायाने प्राप्त होत नाही. जो शुद्ध अंतःकरणाने माझे नामस्मरण करेल तोच मला येऊन मिळेल. थोडक्यात काय, तर भगवंताचे नामस्मरण हेच सर्वात श्रेष्ठ आहे. आणि म्हणून प्रत्येकाने शुद्ध अंतःकरणाने भगवंताचं नामस्मरण करणे आणि ज्ञान आत्मसात करणे महत्त्वाचे आहे. भगवान श्रीकृष्णाने दिलेल्या ज्ञानामुळे अर्जुन आत्मानंदामध्ये डुंबत होता. हे पाहून संजयही आनंदित झाला. आजपर्यंत आपणही या अज्ञानरूपी संसारात चालत होतो, चाचपडत होतो, परंतु आज केवळ अर्जुनामुळे आपल्यास आत्मज्ञानरूपी मंदिराचा मार्ग सापडला आहे. परंतु ही स्तुती धृतराष्ट्राला आवडणार नाही, म्हणून संजयाने आपले बोलणे थांबवले. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करावा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.